श्रीकृष्णाचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? ऑप्शन आहेत A Dwarka, B Vrindavan, C Mathura, D Gokul. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मथुरा. श्रीकृष्णाचे वडील कोण होते? ऑप्शन आहेत A Vasudev, B Nandbaba, C Shurasena, D Devaki. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वासुदेव. श्रीकृष्णाची आई कोण होती? ऑप्शन आहेत A Yashoda, B Rukmini, C Devaki, D Subhadra. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी देवकी. श्रीकृष्णाचे खरे गुरु कोण होते? ऑप्शन आहेत A Durvasa, B Sandipani, C Vyas, D Vashishtha. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सांदीपनी. श्रीकृष्णाचे पालनपोषण कोणी केले? ऑप्शन आहेत A Radha, B Draupadi, C Yashoda, D Lakshmi. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी यशोदा. श्रीकृष्णाचा भाऊ कोण होता? ऑप्शन आहेत A Arjun, B Balram, C Yudhishthir, D Duryodhan. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बलराम. श्रीकृष्णाच्या बहिणीचे नाव काय होते? ऑप्शन आहेत A Draupadi, B Radha, C Subhadra, D Satya. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सुभद्रा. श्रीकृष्णाने कोणत्या राक्षसाला बालपणी मारले होते? ऑप्शन आहेत A Putana, B Shankasur, C Bakasur, D Aghasur. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुतणा. श्रीकृष्णाने गायी चरण्यासाठी कोणत्या गावात वास्तव्य केले? ऑप्शन आहेत A Mathura, B Dwarka, C Vrindavan, D Hastinapur. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वृंदावन. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संबंध काय होता? ऑप्शन आहेत ए भाऊ, बी सखा, सी गुरुशिष्य, डी मामाभाचा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सखा. भगवद्गीता कोणी सांगितली आणि कोणाला सांगितली? ऑप्शन आहेत ए अर्जुनाने श्रीकृष्णाला, बी व्यासांनी युधिष्ठिराला, सी कृष्णाने अर्जुनाला, डी नारदाने राधेला. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी श्रीकृष्णाने अर्जुनाला. कंस कृष्णाचा कोण होता? ऑप्शन आहेत ए श्रीकृष्णाचा मित्र, बी श्रीकृष्णाचा भाऊ, सी श्रीकृष्णाचा मामा, डी श्रीकृष्णाचा शिष्य.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी श्रीकृष्णाचा मामा. श्रीकृष्णाने आपले बालपण कोणत्या नदीच्या काठी घालवले? ऑप्शन आहेत ए गंगा, बी सरस्वती, सी यमुना, डी गोदावरी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी यमुना. श्रीकृष्णाने द्वारका नगरी का वसवली? ऑप्शन आहेत ए गायी पाळण्यासाठी, बी युद्ध टाळण्यासाठी, सी मथुरा वाचवण्यासाठी, डी राधेसोबत राहण्यासाठी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मथुरा वाचवण्यासाठी. श्रीकृष्णाच्या प्रमुख किती पत्नी होत्या? ऑप्शन आहेत ए चार, बी एक, सी आठ, डी सहा. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आठ. श्रीकृष्णाने युद्धात कोणाची मदत न करता फक्त सारथ्य केले? ऑप्शन आहेत ए द्रौपदी, बी अर्जुन, सी युधिष्ठिर, डी कर्ण. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अर्जुन. श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर कोणते युग संपले? ऑप्शन आहेत ए कलियुग, बी त्रेतायुग, सी द्वापारयुग, डी सत्ययुग. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी द्वापारयुग. श्रीकृष्णाला कोणत्या व्यक्तीच्या बाणामुळे मृत्यू आला? ऑप्शन आहेत ए अर्जुन, बी जरासंध, सी जरा शिकारी, डी शकुनी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जरा शिकारी. श्रीकृष्णाने कोणते महान धर्मग्रंथ सांगितले? ऑप्शन आहेत ए वेद, बी भगवद्गीता, सी रामायण, डी उपनिषद. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भगवद्गीता. श्रीकृष्ण कोणत्या वंशाशी संबंधित होता? ऑप्शन आहेत ए रघुवंश, बी चंद्रवंश, सी सूर्यवंश, डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चंद्रवंश. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच यापैकी किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माहीत होते त्याचा स्कोअर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.